ताई, तुमचं नाव सांगा पूर्ण.
प्रियंका नरसिंग राठोड. प्रियंका नरसिंग राठोड.
तुमची जन्मतारीख सांगा.
एकवीस सहा एकोणीसशे नव्याण्णव.
तुमचा पूर्ण पत्ता सांगा. पत्ता, गावाचं नाव वगैरे.
धुत्रोली, रत्ना रत्नागिरी, मनंगड तालुका.
म्हणजे कट करा, त्यांना सांगा मोठं बोलायला.
करा सुरुवात.
प्रियंका नरसिंग राठोड, जन्मतारीख एक एकवीस सहा एकोणीसशे नव्याण्णव आणि धुत्रोली धुत्रोली रत्नागिरी तालुका, मनंगड.
तुम्ही आता कोणत्या गावामध्ये आलेत? हे कोणतं गाव आहे माहिती आहे का तुम्हाला?
पुणे.
हा, पुण्यात कुठे?
आळंदी.
माहिती नाही हे गाव? कशासाठी आलात तुम्ही ते?
लग्न लग्नासाठी.
मोठ्याने बोलायचं. लग्न, कुणाशी लग्न करायचंय?
रविकुमार
त्यांचं नाव सांगा पूर्ण.
रविकुमार अंबादास पवार.
त्यांना किती दिवसापासून ओळखता? काल ओळख झाली का आज ओळख झाली?
एक वर्ष झाले.
एक वर्ष.
झालं.
काय करतात ते काम?
बाजारात, हॉस्पिटलमध्ये.
हम्म.
हॉस्पिटलमध्ये बाजार आहे.
तुम्ही काय काम करता?
फॅशन डिझायनिंग कोर्स करतो.
अच्छा, घरी कोण कोण असतं तुमच्या?
मम्मी पप्पा, मी पण.
काय?
मम्मी पप्पा, भाऊ बहीण.
अच्छा, तुम्ही घरातून आईचे काही दागिने वगैरे काय आणलेत का?
नाही आणलं.
काही पैसे वगैरे काय आणले? घराचे काही कागद वगैरे आणलेत का?
नाही.
स्वतःच्या.